डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या तीस वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका. आजची वात्रटिका आहे पक्षांतराचे चक्र. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक झुंजार नेताच्या फेरफटका या वात्रटिका सदरामध्ये अठ्ठावीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी प्रसिद्ध झालेली आहे. जसं विज्ञानामध्ये ऋतुचक्र असतं, जलचक्र असतं, अजून काही काही चक्र असतात, त्याप्रमाणे राजकारणामध्ये पक्षांतराचंही चक्र असतं, हे आता सिद्ध होऊ लागलेलं आहे. स्थानिक निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती लोकसभेला आणि विधानसभेला इतर पक्षात गेलेले नेते, कार्यकर्ते पुन्हा एकदा मूळ पक्षात येऊ लागलेले आहेत आणि आपल्या पक्षांतराचं चक्र पूर्ण करीत आहेत. यावरतीच लिहिलेली आजची ही वात्रटिका, यावरतीच भाष्य करणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे पक्षांतराचे चक्र. गेलेले परत यायला लागले, गेलेले परत यायला लागले, आलेले परत जायला लागले, गेलेले परत यायला लागले, आलेले परत जायला लागले, ज्याच्या त्याच्या पक्षांतराचे चक्र जणू पूर्ण व्हायला लागले, ज्याच्या त्याच्या पक्षांतराचे चक्र पूर्ण व्हायला लागले, चक्र पूर्ण व्हायला लागले. पुन्हा एकदा सदरील वात्रटिकेचं पहिलं कडवं. गेलेले परत यायला लागले, आलेले परत जायला लागले, गेलेले परत यायला लागले, आलेले परत जायला लागले, ज्याच्या त्याच्या पक्षांतराचे चक्र पूर्ण व्हायला लागले, ज्याच्या त्याच्या पक्षांतराचे चक्र पूर्ण व्हायला लागले, चक्र पूर्ण व्हायला लागले. सदरील वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं. निवडणुकांच्या मोसमांभोवती, निवडणुकांच्या मोसमांभोवती पक्षांतराचे चक्र फिरत असते. निवडणुकांच्या मोसमांभोवती पक्षांतराचे चक्र फिरत असते. पक्षांतराचे चक्रीय वारे, पक्षांतराचे चक्रीय वारे पक्षीय छावणीत शिरत असते. पक्षांतराचे चक्रीय वारे पक्षीय छावणीत शिरत असते, पक्षीय छावणीत शिरत असते. जसा निवडणुकांचा प्रकार तसा पक्षांतराचा प्रकार ठरलेला असतो, हेच सांगणारं हे दुसरं कडवं पुन्हा एकदा.
निवडणुकांच्या मोसमावरती पक्षांतराचे चक्र फिरत असते. निवडणुकांच्या मोसमांवरती पक्षांतराचे चक्र फिरत असते आणि पक्षांतराचे चक्रीय वारे पक्षांच्या छावणीत शिरत असते. पक्षांतराचे चक्रीय वारे पक्षाच्या छावणीत शिरत असते. पक्षीय छावणीत शिरत असते. पक्षीय छावणीत शिरत असते. सदरील वात्रटिकेचं पुढचं तिसरं आणि शेवटचं कडवं. कधी उलट कधी सुलट, कधी उलट कधी सुलट पक्षांतर चक्राची गती असते. कधी उलट कधी सुलट पक्षांतर चक्राची गती असते. पक्षांतराच्या राजकीय यज्ञात, पक्षांतराच्या राजकीय यज्ञात राजकीय निष्ठा सती असते. राजकीय निष्ठा सती असते. राजकीय निष्ठा सती असते. सदरील वात्रटिकेचं पुढचं तिसरं आणि शेवटचं कडवं. कधी उलट कधी सुलट, कधी उलट कधी सुलट पक्षांतराच्या चक्राची गती असते. कधी उलट कधी सुलट पक्षांतराच्या चक्राची गती असते. पक्षांतराच्या राजकीय यज्ञात राजकीय निष्ठा सती असते. पक्षांतराच्या राजकीय यज्ञात राजकीय निष्ठा सती असते. राजकीय निष्ठा सती असते. पुन्हा एकदा सदरील वात्रटिकेचं शेवटचं आणि तिसरं कडवं. कधी उलट कधी सुलट पक्षांतराच्या चक्राची गती असते. कधी उलट कधी सुलट पक्षांतराच्या चक्राची गती असते. पक्षांतराच्या राजकीय यज्ञात राजकीय निष्ठा सती असते. पक्षांतराच्या राजकीय यज्ञात राजकीय निष्ठा सती असते. राजकीय निष्ठा सती असते. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं पक्षांतराचे चक्र.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या एक हजारांपेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.